हाय, हॅलो, नमस्कार. चला, आमच्या बॅगा वगैरे पॅक झालेल्या आहेत आणि आम्ही आलेलो होतो इंटरनॅशनल एअरपोर्टवर. आणि ह्या एअरपोर्टची मजा सगळ्यात जास्त गार्गीने घेतली, कारण की तिचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. हिला माहीतच नाही. जेव्हा ही 11 महिन्याची होती तेव्हा ती फ्लाईटमध्ये बसलेली होती आणि आम्ही अंदमान निकोबारला गेलेलो होतो. पण हिच्या तर काही लक्षात नाहीच आहे, त्यामुळे हा हिचा पहिला प्रवास आहे. त्यामुळे ती एवढी जास्त एक्सायटेड होती की बापरे, तिने माझ्या मोबाईलच्या गॅलरी शक्यतो गार्गीच्या फोटोजने भरलेली आहे. यावेळेसची मुलांच्या फोटोने खूप भरलेली आहे, कारण की त्या मुलांनी खूप जास्त मजा केली. सुरुवात तर अशी झालेली होती छान, सगळं बॅग पॅक झाल्या, सगळ्या बॅग्स गेल्या. गार्गीने हे सगळं पहिल्यांदा बघते, ते म्हणते ती आपल्या बॅग्स कुठे टाकतायत हे लोकं, आपल्या हातात का नाही आहे, मग आपल्याला कधी भेटणार? खूप सारे प्रश्न तिने विचारले आणि फायनली तिच्या प्रश्नांना उत्तरं देऊन आम्ही आमच्या बॅगा ज्या आहेत त्या सगळ्या टाकून दिलेल्या होत्या फ्लाईटमध्ये. त्यानंतर बोर्डिंग पास मिळाले आणि बस आम्ही काय फोटो सेशन केल्याशिवाय राहणार का? पहिला पहिला आपला आनंद मुलांसोबत असतो, जो आपल्या सगळ्यांना अनुभवायचा असतो. आणि तिथे खूप छान छान असे इंटरनॅशनल एअरपोर्टवर फोटोज काढण्याचे एक एक सेक्शन बनवलेले असतात, तर त्याच्यात तर मजा घ्यायलाच पाहिजे. गार्गीने एकही कोपरा सोडलेला नाही. तर त्यानंतर हे बोर्डिंग पास मिळाल्यानंतर आपलं चेक इन असतं, तर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा अनुभव तिला घ्यायचा होता, तिला द्यायचा होता. त्यामुळे शक्यतो सगळ्या गोष्टी तिला करू दिल्या आणि तिची पूर्ण मजा तुम्ही बघालच पुढे. तर सगळं एअरपोर्ट आम्ही एक्सप्लोअर केलं चांगल्यापैकी, जेवढं करता येईल तेवढं, कारण की तेवढा जास्त वेळ नसतोच आपल्याकडे. आणि मग अशा ठिकाणी आलं, रील बनणार नाही असं कसं होईल, तर आम्ही एक छोटीशी रील बनवली होती मस्त अशी, आई मुलीने आणि मी. तर हे आमचा एक्सपिरियन्स होता. आणि बघा, आम्ही आलेलो होतो आता लाऊंजकडे चाललेलो होतो आम्ही आणि आमच्या जे गेट नंबर होतं त्यांच्याकडे. एअरपोर्ट खरंच इतकं मोठं असतं ना, आपल्याला वाटतं की 2-3 तास आधी बोलवतात, पण हे 2 तास कसे संपतात खरंच कळत नाही. त्यानंतर परत हा तिचा प्रश्न होता की आपल्याला बसमधून का घेऊन चाललेत, आपल्याला फ्लाईटमध्ये बसायचं आहे, प्लेनमध्ये बसायचं आहे, मम्मी बसमध्ये का? मी जर तुम्हाला इथे तिचा आवाज ठेवला असता ना, एवढी बडबड केलेली आहे तिने की अक्षरशः फ्लाईटमध्ये बसेपर्यंत डोकं दुखायला लागलं होतं की बस गार्गी बस, तुला आम्ही प्लेनमध्ये बसवणार नाही, बसवलं तर बडबड कर. आणि प्लेनमध्ये आलो, त्यानंतर विस्ताराची फ्लाईट होती आमची. त्यानंतर हे छान असं छोटंसं गिफ्ट दिलं होतं, यामध्ये काहीच नव्हतं, खोटे पैसे होते. आणि विस्ताराची फ्लाईटमध्ये एक खूप छान गोष्ट होती की त्याच्यामध्ये TV वगैरे छान होतं, त्यामुळे मुलं ना आरामात विरंगुळा करत जात होते. 2.5 तासाची फ्लाईट होती आमची, इथून ते दिल्ली आणि दिल्ली टू गुवाहाटी अशी आमची फ्लाईट होती. तर अशा प्रकारे आम्ही मस्त जर्नी एन्जॉय केली. आणि माझ्या बाजूच्या सीटमध्ये होत्या स्मिता गोंदकर, ज्या बिग बॉस फेम आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. आणि बोलायला खूप छान. गार्गीचा पहिला पहिला अनुभव होता प्लेनचा. हे जेव्हा त्यांना आमच्या बोलण्यातून कळलं तेव्हा त्यांनी स्वतःची विंडो सीट आहे ती गार्गीला दिलेली होती आणि गार्गीने विंडो सीटवर बसून खूप मजा केलेली होती. तर बोलायला खूप छान. आणि मग गार्गीने त्यांच्यासोबत पण बोलणे केले की तुम्ही कुठे चाललात, आम्ही तर फिरायला चाललो आहे. त्यांनीही उत्तर दिलं छान.